सोलापुरातील उत्तर कसबा टिळक चौक येथील ओमकार फायनान्स आणि महालिंगेश्वर फायनान्समध्ये कोट्यावधीचा घोटाळा झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या दोन्ही फायनान्सचे संचालक किशोरी ओमप्रकाश दायमा आणि अभिजित ओमप्रकाश दायमा, राहणार निर्मिती विहार, आदित्यनगर, या दोघांसह इतर संचालक मंडळ ठेवीदारांची फसवणूक करून फरार झाले आहेत. बँका सरासरी 8% व्याज ठेवीवर देतात. या पार्श्वभूमीवर दायमा आणि त्यांच्या साथीदार संचालक मंडळाने 13 ते 24% असे ठेवीवर जादा व्याजदराचे आमिष दाखविल्याने नागरिकांनी या फायनान्समध्ये गुंतवणूक केली. यात जवळपास 200 ते 250 ठेवीदारांच्या अंदाजे 50 कोटी रुपयाच्या ठेवी आहेत. फायनान्सने प्रारंभी अधिक व्याजदर देऊन ठेवीदारांचा विश्वास संपादन केला, परंतु गेल्या 22 मार्चपासून ठेवीदारांना फसवीत अधिक व्याजाची रक्कम देण्यास टाळाटाळ केली. व्याजाची रक्कम नंतर देतो म्हणून दिनांक 6 एप्रिलपासून ठेवीदारांनी दायमा यांच्याशी संपर्क साधल्यास ते उपलब्ध झाले नाहीत. दिनांक 11 एप्रिलपर्यंत दायमांचा संपर्क न झाल्याने ठेवीदारांमध्ये संभ्रम निर्माण झाला. फायनान्स कंपनीच्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनीही उडवाउडवीची उत्तरे दिली. दरम्यान, दायमा परिवाराने 5 दिवसापासून ठेवीदारांच्या परस्पर फायनान्सच्या संबंधित महत्त्वाची मूळ कागदपत्रे नवीन RTO परिसरातील जाधव मंगल कार्यालयाजवळ मैदानात जाळून टाकली. हे कृत्य करताना येथील नागरिकांनी दायमा यांना विरोध केला होता. या घटनेबाबत ठेवीदार असलेले अप्पू भोसले यांनीही हा प्रकार लक्षात येताच त्यांनी इतर ठेवीदारांशी संपर्क साधला. त्यानंतर इतर ठेवीदारांनी पोलिसांशी संपर्क साधून घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळावरून अर्धवट जळालेली कागदपत्रे पोलिसांसमक्ष फसवणूक झालेल्या ठेवीदारांनी ताब्यात घेतली आहेत. पोलिसांनीही घटनास्थळाचे चित्रीकरण केले आहे. या फायनान्समधील कोट्यावधीच्या घोटाळ्यामुळे लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत मोठी खळबळ उडाली आहे. ओमकार फायनान्सच्या दायमा परिवाराने जादा व्याज दराच्या नावाखाली ठेवीदारांची फसवणूक केली असून पुरावे नष्ट करण्यासाठी त्यांनी कागदपत्रे जाळून टाकली आहेत. या प्रकरणी सर्व ठेवीदार शुक्रवारी पोलिसात तक्रार देणार असल्याची प्रतिक्रिया बाळासाहेब भास्कर यांनी दिली.
श्री महालिंगेश्वर फायनान्स, टिळक चौक येथे ठेवी ठेवलेल्या होत्या. त्याचे किशोरी दायमा आणि अभिजित दायमा हे आत्ता ते बघत होते. महालिंगेश्वर फायनान्स, ओंकार फायनान्स हे कामकाज त्या जागेतून चालायचं. ह्या दोन्ही फर्ममध्ये जवळपास 200 ते 250 लोकांनी ठेवी ठेवलेल्या आहेत. बँकेपेक्षा जास्त व्याजदर मिळतो या ह्याच्याने लोकांनी ठेवी ठेवलेल्या आहेत आणि हे 6 तारखेपासून हे सगळे बेपत्ता आहेत.
ठेवीदारांनी फसवणुकीच्या फिर्यादी संदर्भामध्ये पोलिसांशी संपर्क साधलेला आहे. पोलिसांनी लोकसभा निवडणुकीचं मतदान झाल्यानंतर तक्रार घेण्याबाबत सूचित केलेलं आहे. आज सकाळी या काही लोकांनी, या फायनान्सच्या काही लोकांनी सेटलमेंट परिसरामध्ये कागदपत्र जाळल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलीस नियंत्रण कक्षाला फोन करून त्याबाबतची माहिती दिली. त्याप्रमाणे पोलिसांनी येऊन संबंधित ठिकाणचं शूटिंग आणि तिथले फोटो काढलेले आहेत.
दायमा परिवाराने ठेवीदारांची फसवणूक केली आहे. पोलिसांनी तपास केल्यावर फायनान्सचा कोट्यवधी रुपयाचा घोटाळा उघडकीस येईल, अशी प्रतिक्रिया कुमार साठे यांनी दिली.
200 ते 250 लोकांनी ठेवी ठेवलेले आहेत, मोठी रक्कम आहे. ते 6 तारखेपासून प्लॅनिंग करून सर्व त्यांच्या फॅमिलीने अभिजित दायमा, त्यांची आई काय किशोरी दायमा व ते इतर फॅमिलीचे लोक प्लॅनिंग करून लोकांची फसवणूक केलेली आहे. आता फायनान्स बंद आहे. 5-6 दिवस फोन वाजत होता 10 तारखेपर्यंत. तर त्यानंतर 10 तारखे 11 तारखेच्या नंतर फोन स्विच ऑफ झाला आहे. काही त्याचं विल्हेवाट लागलेली नाही. तर त्यांच्या ऑफिसमधले लोक 16 तारखेपर्यंत येईल, पैसे तुमचे मिळतील असं सांगून वेळ मारून नेले. 16 तारखेला फायनान्स बंद करून तो कामगार त्याचे संबंधित भागीदारी आज तगायत बेपत्ता आहेत. तरी आज सकाळी तारीख आज 18 तारीख सकाळी फोन आला की सेंट्रल मेंटर परिसरामध्ये काही फायनान्सचे कागदपत्र जाळून टाकलेले आहेत, पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने. तर आम्ही तिथं जाऊन बघितलं तर हे ओंकार फायनान्सचे कागदपत्र होते जाळलेले. पोत्याने आणून दोन वेळा ह्या 8 ते 10 दिवसामध्ये जाळलेले आहेत. तर त्यामध्ये कंट्रोल पोलिसाला फोन केला, तिथं पोलीस येऊन फोटो वगैरे काढून सगळं शूटिंग करून घेऊन गेले. काय जाळलेले पेपर आमच्यासोबत दिले, जे राहिलेले होते ते तुमच्या हद्दीतल्या लोकांना पोलिसांकडे द्या, त्या हद्दीतल्या त्यांनी चौकशी करतील असं आम्हाला सांगण्यात आलं. तर लवकरात लवकर ह्याचा छडा लावून लोकांचे कसे पैसे मिळतील पोलिसाच्या चौकशीतून हे पोलिसांनी सहकार्य करावं हे नम्र विनंती.
पोलीस तपासात फायनान्स कंपनीतील महाघोटाळा उघडकीस येईल, परंतु फायनान्स कंपनीत आर्थिक गुंतवणूक करावी की नाही असा सवाल गुंतवणूकदारांमधून व्यक्त केला जात आहे. एकूणच गुंतवणूकदारांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडता खबरदारी घेऊन गुंतवणूक करण्याची गरज असल्याचे या घटनेवरून स्पष्ट होते.